अधिवेशनातील पाहुण्यांसाठी अस्सल वऱ्हाडी मेजवानी. आमदार निवासात खवय्यांसाठी वैदर्भीय पाहुणचार. अधिवेशनाला आजपासून सुरुवात झाली असतानाच उपराजधानीत गारठा देखील वाढला आहे. अधिवेशनानिमित्त राज्यभरातून आमदार, त्यांचे सहाय्यक आणि आपल्या प्रश्नांची सोडवणूक होईल या आशेने सामान्य जनताही नागपुरात पोहोचली आहे. मंत्र्यांनी बंगले आणि हॉटेलला राहण्याची पसंती दिली असली तरीही काही आमदार मात्र अजूनही राहण्यासाठी आमदार निवासालाच प्राधान्य देताना दिसून येत आहे. तर प्रश्नांची सोडवणूक करण्यासाठी आलेल्या जनतेनेही आमदार निवासाचा आधार घेतला आहे. अशावेळी त्यांच्या पाहुणचारांसाठी मागे राहतील ते वैदर्भीय कसले? नागपूर शहर जेवढे सावजी भोजनासाठी प्रसिद्ध, तशीच इथली झुणका भाकर पाटवडी देखील प्रसिद्ध. आणि म्हणूनच यंदा राज्यभरातून आलेल्या पाहुण्यांसाठी आमदार निवासात अस्सल वऱ्हाडी भोजनाचा पाहुणचार असणार आहे. नागपुरी थाटातील झुणका भाकर, पिठलं, वांग्याचं भरीत, पाटवडी रस्सा अशी खास मेजवानीच आहे. आमदार निवासात खवय्यांसाठी खास खाद्यपदार्थांची रेलचेल आहे. राज्यभरातून येणाऱ्या आमदार, अधिकाऱ्यांसह कर्मचाऱ्यांच्या मुक्कामामुळे येथील जेवणावळीत दरवर्षी विविधता आहे. यंदा मात्र मेनू अधिक स्वादिष्ट, पौष्टिक आणि स्थानिक पदार्थांनी परिपूर्ण आहे. आमदार निवासातील कॅन्टीनमध्ये महाराष्ट्राच्या पारंपरिक चवींसह देशभरातील लोकप्रिय पदार्थ दिसणार आहेत. नागपुरी थाटात झुणका भाकर, पिठलं, वांग्याचं भरीत, तिखट गोड दाल, स्पेशल सावजी रस्सा यंदा खास आकर्षण आहे. नाश्त्यात पोहे, उपमा, साबुदाणा खिचडी, मिसळ पाव तसेच ताज्या फळांच्या सलाद असे खास मेनू या 8 दिवसांसाठी आखण्यात आले आहेत. ज्या सावजीसाठी नागपूरची ओळख आहे ते सावजी चिकन, मटन यासह सावजी डाळकांदा सुद्धा असणार आहे.